Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
पुण्यातल्या पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये आता रोज नवीन नवीन अपडेट्स येत आहेत. vishal agarwal या आरोपीला अटक केल्यानंतर त्याला न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती आणि त्यानंतर आज आरोपी विशाल अग्रवालने जामिनासाठी अर्ज केलेला होता आणि दुसरीकडे पुणे पोलिसांनी त्याला जामिनाला विरोध करताना 7 दिवसांची पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी केलेली होती. परंतु आता न्यायालयाने पोलीस कोठडीला नकार देत आरोपीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. असं असलं तरी सुद्धा आता या प्रकरणाचा तपास सुरू असणार आहे. विशाल अग्रवालने जामिनासाठी अर्ज करताना 2 गोष्टींचा खुलासा केलाय आणि पोलिसांनी त्याच्या जामीन अर्जाला विरोध करताना जो अर्ज न्यायालयाला दिला त्यामध्ये सुद्धा काही आश्चर्यकारक आणि धक्कादायक खुलासे झालेले आहे. परंतु त्यापूर्वी येरवडा पोलिसांचा गलथानपणाचा कारभार समोर आलेला आहे. ज्यावेळी कल्याणीनगरमध्ये पोर्शे कारचा अपघात झाला होता त्यावेळेस येरवडा पोलीस ठाण्यातून काही पोलीस अधिकारी घटनास्थळी गेले होते. त्यांनी या प्रकरणाची माहिती कंट्रोल रूमला अर्थात नियंत्रण कक्षाला न दिल्याची माहिती समोर आलेली आहे. ही माहिती अत्यंत धक्कादायक आहे आणि त्याच वेळेस पुणे पोलिसांचे जे DGP आहेत झोन 1चे संदीप गिल हे सुद्धा नाईट राऊंडवरती होते आणि कंट्रोल रूमला या प्रकरणाची माहिती न मिळाल्यामुळं अर्थात संदीप गिल यांना सुद्धा ही माहिती समजलेली नाही असा सुद्धा या प्रकरणातून आता तपास समोर आलेला आहे. त्यामुळं येरवडा पोलीस ठाण्यातील त्या 2 अधिकाऱ्यांवरती कारवाई होणार का, जे एक पोलीस निरीक्षक आहेत आणि एक सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, या 2 पोलीस अधिकाऱ्यांवरती आता टांगती तलवार असणार आहे. आज सकाळी ज्यावेळेस आरोपी विशाल अग्रवालने न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केला त्यावेळेस सर्वांना उत्सुकता होती की vishal agarwal काय नेमका दावा करणार, परंतु त्याने त्याच्या अर्जामध्ये 2 महत्त्वाचे दावे केले आहेत. त्यामध्ये पहिला, मी कोणताही अजामीनपात्र अर्थात ज्याला जामीन मिळणार नाही असा गुन्हा केलेला नाही, मला खोट्या प्रकरणामध्ये गोवण्यात आलेला आहे, ज्या गोष्टींमुळे माझ्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय तो जामीनपात्र स्वरूपाचा आहे. अर्थात vishal agarwal हा सांगण्याचा प्रयत्न करतोय की मी कुठलाही गंभीर गुन्हा केलेला नाही, असा कुठलाच गुन्हा मी केला नाही ज्यामुळे मला जामीन नाकारण्यात येईल, असं म्हणताना तो म्हणतो की माझा अल्पवयीन मुलगा ज्यामुळे सगळा हा वाद पेटलाय तो दारू पितो की नाही याबद्दल मला कुठलीही माहिती नाहीये, कल्याणीनगर घटनेची मला कुठलीही माहिती मिळालेली नव्हती, केवळ दोषारोप करण्यासाठी मला बळीचा बकरा बनवला जातोय. अत्यंत महत्त्वाचा हा खुलासा आहे. ज्यावेळेस अल्पवयीन आरोपीला पोलिसांनी अटक केलेली होती त्यावेळेस मी ज्या कॅफेमध्ये जाणार आहे, मी ज्या कॅफेमध्ये पार्टी करणार आहे आणि जी गाडी मी घेऊन जाणार आहे या सगळ्या प्रकरणाची माहिती माझ्या वडिलांना अर्थात vishal agarwal यांना होती, असा खुलासा अल्पवयीन आरोपीने केलेला होता. आणि आता विशाल अग्रवालने असा दावा केला आहे की माझा मुलगा दारू पितो की नाही याची मला माहिती नाहीये, कल्याणी नगरमध्ये जी घटना घडली त्याचीही मला कल्पना नव्हती. अर्थात ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार, वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे हे घटनास्थळी पोहोचले होते आणि त्यांनी सुद्धा मला विशाल अग्रवालचा फोन आला होता असा खुलासा केला होता. आणि त्यानंतर आता कुठेतरी विशाल अग्रवालने घेतलेल्या भूमिकेमुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहे आणि त्याचबरोबर मला बळीचा बकरा बनवला जातोय असा सुद्धा दावा विशाल अग्रवालने केलेला आहे. एक प्रकारे vishal agarwal हा पुणे पोलिसांच्या तपासावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा प्रयत्न करतोय. ज्यावेळेस पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून विशाल अग्रवालला ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस त्याच्याकडे एक साधा नोकिया मोबाईल आढळून आला होता. जो नेहमी तो फोन वापरतो तो फोन त्याच्याकडे नव्हता आणि आता तो फोन त्याला अटक केल्यानंतर पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि त्यातून त्याने नेमके कुणाकुणाला फोन केले, कुणाला मेसेज केले या सगळ्या प्रकरणाचा खुलासा होणार आहे. परंतु पुणे पोलिसांनी त्याच्या जामीन अर्जाला विरोध करताना न्यायालयाला कुठल्या गोष्टींची मागणी केली, कुठली गोष्ट, कुठल्या बाबी या न्यायालयाच्या लक्षात आणून दिल्या, तर पोलिसांनी केलेल्या विरोधाच्या अर्जामध्ये पोलीस म्हणतात की आरोपी अल्पवयीन मुलाने कोझी बारमध्ये जे पैसे पेड केले त्या बँक खात्यांची आम्हाला तपशिलाची माहिती हवी आहे. अद्याप या प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि पोलिसांना ज्या अल्पवयीन आरोपीने ज्या बारमध्ये पैसे पेड केले 69,000 रुपये जी दारू कंझ्युम केलेली होती अल्पवयीन आरोपी आणि त्याच्या काही मित्रांनी, त्या बँक खात्याचे तपशील आता पोलिसांना हवेत आणि या प्रकरणाची चौकशी आम्हाला करायची आहे, म्हणून आम्हाला विशाल अग्रवालला पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी पोलिसांनी केलेली होती. त्याचबरोबर आरोपी विशाल अग्रवाल याच्यावरती जी कलम लावण्यात आलेली आहे त्यामध्ये आता कलम 420 जोडण्यात आलेला आहे. आता हे कलम 420 कशाचा आहे तर फसवणुकीचा गुन्हा पोलिसांनी त्याच्यामध्ये वाढवलेला आहे. त्याचबरोबर ज्या कारचा अपघात झाला पोर्शे कारचा, ती कार ब्रह्मा लीजरच्या नावाने खरेदी केलेली होती आणि त्या वाहनाचे आम्हाला आता अजून तपशील हवे आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी अपघात झाला किंवा ज्या हॉटेलमध्ये अल्पवयीन आरोपीने दारू पिलेली होती आणि विशाल अग्रवालचा जे घर आहे वडगाव शेरीमध्ये कल्याणी नगरमध्ये, तिथल्या CCTV फुटेजमध्ये छेडछाड झाल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळं या सगळ्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्याची आवश्यकता असल्याचं सुद्धा पोलीस सांगतायत. त्याचबरोबर कल्याणीनगर अपघात प्रकरणात गंगाराम हा ड्रायव्हर आहे अग्रवाल यांचा, तो या खटल्यातील प्रमुख साक्षीदार आहे आणि अधिक तपशील आणि अधिक चौकशी करण्यासाठी आम्हाला त्याची सुद्धा चौकशी करायची आहे असं सुद्धा पोलीस म्हणतायत. आणि त्याचबरोबर ज्या बारमध्ये, ज्या पबमध्ये अल्पवयीन आरोपीने दारू पिलेली होती त्या बार आणि पबचे कागदपत्र आम्हाला तपासायचे आहेत, त्याचा तपास करायचा आहे. आणि आरोपी जे अग्रवाल आहेत त्यांच्या फोनचे सायबर विश्लेषण करणं अद्याप बाकी आहे. अशा सगळ्या मागण्या पोलिसांनी केल्या आणि त्यानंतर 7 दिवसांची पोलीस कोठडी वाढवून मिळावी अशी मागणी पोलिसांनी न्यायालयाकडे केलेली होती. विशाल अग्रवालची कोठडी वाढवून मिळावी, परंतु न्यायालयाने पोलिसांची ही मागणी फेटाळून लावली आहे. 3 दिवस पोलीस कोठडी ठेवल्यानंतर आता इथून पुढे 14 दिवस त्याला न्यायालयीन कोठडी ठेवण्याचा निर्णय हा कोर्टाने दिलेला आहे. त्यामुळं पुण्यातल्या प्रत्येक अपडेट्सकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. यापूर्वी काय झालं होतं तर ज्यावेळेस पोलिसांनी तपास सुरू केला त्या तपासामध्ये ज्यावेळेस घटना घडली आणि घटना घडल्यानंतर येरवडा पोलीस ठाण्यामध्ये जी गुन्हा नोंदवण्याची प्रोसेस सुरू झालेली होती, जी प्रक्रिया होती, त्यावर कुठेतरी पोलिसांनीच प्रश्न उपस्थित केलेले आहे आणि त्यावर एक ACP दर्जाचा अधिकारी याच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि येरवडामध्ये ज्या पद्धतीने गुन्हा नोंदवताना अपारदर्शकता झाली, अनियमितता झाली किंवा गैरप्रकार झालेत का, या प्रश्नांची चौकशी आता पुणे पोलिसांच्या मार्फत करण्यात येणार आहे. पोलीस अधिकारी अश्विनी राख या प्रकरणाची चौकशी करणार आहेत. त्याचबरोबर जो अल्पवयीन आरोपी आहे ज्याने गाडी चालवली आणि त्यानंतर अपघात झाला असा दावा करण्यात येतोय, पोलिसांच्या कागदपत्रामध्ये सुद्धा या गोष्टी समोर येत आहेत. त्या आरोपीने पहिल्यांदाच गाडी चालवलेली नाहीये, यापूर्वी त्याने अनेकदा चारचाकी वाहन चालवलेलं होतं. त्याच्या वडिलांची अर्थात विशाल अग्रवाल यांची गाडी अल्पवयीन आरोपीने चालवली होती, ऑडी गाडी ती होती, असं सुद्धा पोलिसांच्या तपासात उघड झालेलं आहे. त्याचबरोबर अल्पवयीन आरोपी 12वी पास झाल्याच्या आनंदामध्ये त्याने सेलिब्रेशन केलं होतं, पार्टीसाठी त्याने काही त्याच्या मित्रांना सुद्धा बोलवलेलं होतं आणि ते पोर्श कारमध्ये बसून कल्याणी नगरच्या पब आणि बारमध्ये गेले होते. त्या दिवशी अल्पवयीन आरोपीने 69,000 रुपयांची दारू त्याच्या मित्रांसोबत पिलेली होती. त्यामध्ये कॉसी बारमध्ये 48,000 आणि ब्लॅक मेरिट क्लबमध्ये आरोपींनी 21,000 रुपयांचं बिल भरलेलं होतं, असं सुद्धा पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलेलं आहे. त्याचबरोबर आता संभाजीनगरमधून विशाल अग्रवालला अटक करण्यात आल्यानंतर पोलिसांनी त्याचा मूळ मोबाईल जप्त केला आहे. यापूर्वीच्या तपासामध्ये त्याचा नोकिया कंपनीचा एकदम साधा मोबाईल पोलिसांनी जप्त केलेला होता, परंतु आता जो सातत्याने तो नेहमी फोन वापरतो तो फोन आता पोलिसांनी जप्त केला. त्याच्यामुळं अग्रवालने घटना घडल्यानंतर त्या 3:30 आणि 4च्या दरम्यान कुणाकुणाला फोन केले, कुणाकुणाला मेसेज केले, या सगळ्या प्रकरणाचा तपास आता समोर येणार आहे. अर्थात एकीकडे सुनील टिंगरे यांनी सुद्धा दावा केला की अग्रवाल यांनी मला फोन केला होता, परंतु तोच दावा अग्रवाल यांनी डिनाय केलेला आहे की मला या घटनेची माहिती नव्हती, मी कुणालाही फोन केला नाही, असं सुद्धा ते जामिनासाठी अर्ज केलेल्या अर्जामध्ये म्हणतायत. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाकडे आपलं लक्ष असणार आहे. परंतु पुणे पोलिसांची जी नाचक्की या प्रकरणामुळे होते, चौकशा समित्या बसवाव्या लागत आहेत, कंट्रोल रूमला पोलीस माहिती देत नाहीयेत, या सगळ्या गोष्टींमुळे पुणे पोलिसांच्या इमेजवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.